राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यासाठी शासनाने दुर्लक्ष केले आहे. राज्यभरातील सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संतप्त होऊन आज अकरा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. राज्यातील कर्मचारी व शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याकडे शासन जाणीवपूर्वक हेतू पुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याची धारणा आहे. सुधारित निवृत्ती वेतन योजना कार्यान्वित करण्यासाठी आवश्यक मार्गदर्शक सूचनांचे राजपत्र प्रसिद्धी होणे आवश्यक आहे. तसेच आठवा वेतन आयोगाच्या अंमलबजावणीपूर्वी सातव्या वेतन आयोगाच्या वेतन त्रुटी समितीची फेररचना व समितीच्या अभ्यासगटाची घोषणा करणे आवश्यक आहे. राज्यभरातील सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अठरा मागण्याबाबतच्या आक्रोशाकडे शासन दुर्लक्षाने दुर्दैवाने दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. यामुळे आज छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष जरारे यांनी दिली आहे.
राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने आज एक दिवसाचा संप जाहीर करण्यात आलेला होता, परंतु राज्यातील शेतकऱ्यांची हालाकीची परिस्थिती विचारात घेता आणि राज्य सरकारी कर्मचारी हे पंचनाम्याच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे आजचा संप रद्द करून एक दिवसाचा निदर्शने कार्यक्रम संपूर्ण राज्यभर आज करण्यात येत आहे. आमच्या अनेक मागण्या आहेत, त्यापैकी आमची प्रमुख मागणी आहे की जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्य सरकारने अधिवेशनामध्ये घोषणा करून सुद्धा आजपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करण्याची अधिसूचना जारी करण्यात आलेली नाही. त्यासाठी हा आजचा आंदोलन कार्यक्रम आहे. त्यासोबतच राज्यातील अनुकंपा भरती शंभर टक्के करण्यात यावी, रिक्त पदे भरण्यात यावी, वाहन चालक आणि शिपाई यांची जी पदे रद्द करण्यात आली ती पदे पूर्ववत करण्यात यावी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा भरण्यात याव्या. यासोबतच महिलांसाठी जे विविध लाभ द्यायचे आहे ते लाभ देण्यासाठी सरकार जे चाल ढकलपणा करत आहे त्या अनुषंगाने त्यांना केंद्राप्रमाणे सवलती देण्यात याव्या, यासाठी हे निदर्शने कार्यक्रम आहे. यानंतरही सरकारने कुठली दखल घेतली नाही तर हिवाळी अधिवेशनामध्ये दुसऱ्याच दिवशी राज्यातील सरकारी कर्मचारी पाच लाख कर्मचाऱ्यांचा मोर्चा घेऊन नागपूरवर धडकणार आहे. या मोर्चानंतर सुद्धा सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत दखल घेतली नाही तर पुढे बेमुदत संप करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.